Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर अखेर रुई येथील महिला पुरुषांचे चालू असलेले उपोषण स्थगित. इंदापूर तहसील कार्यालय समोर गेल्या अनेक दिवसांपासून रुई येथील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या गावातील धनदांडग्या पुढाऱ्यांनीच गावातील जमिनीवरती अतिक्रमण केल्याचा आरोप करत तहसील कार्यालयासमोर अमरण उपोषण चालू होते. अखेर हे प्रकरण वालचंद नगर पोलीस व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष सागर बाबा घाडगे, पांडुरंग दादा मारकड व असलम मुलानी सामाजिक कार्यकर्ते यांच्या प्रयत्नानंतर मध्यस्थी करत या प्रकरणावर तोडगा काढण्यात आला.
नमस्कार, Vishwa 24 news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी इंदापूर तहसील कार्यालयाच्या समोर आहे. गेल्या 17 तारखेपासनं इथं बोर्डावरती बघू शकता, गेल्या 17 तारखेपासून या ठिकाणी या ग्रामस्थांचं अमरण उपोषण चालू होतं आणि आज त्या अमरण उपोषणाला या ठिकाणी यश आलेलं आहे. काही पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, काही अधिकारी उपस्थित आहेत, काही पक्षाचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं हे प्रकरण कसं मिटलेलं आहे, नेमकं या प्रकरणासाठी काय मध्यस्थी करून तोडगा निघालेला आहे हे पाहणं महत्वाचं आहे. ते आपण पाहण्यासाठीच त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. या ठिकाणी ग्रामस्थांच्या काय ज्या प्रतिक्रियेत त्या आपण जाणून घेऊया. सुरुवातीलाच तर आपण पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडनंच त्यांच्या अगोदर प्रतिक्रिया घेऊया. सर, आज प्रकरण मिटतंय हे, तुम्ही आज ग्लास पण समोर घेतलेलं आहे, सरबत आहे, कसं मिटलेलं आहे?
हे प्रकरण संबंधित जे उपोषणकर्ते आहेत त्यांना आमचे प्रभारी सपोनी श्री डुंगे साहेब यांनी सोमवारी त्यांची बैठक आयोजित केलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये ज्यांच्या संदर्भात हा त्यांचा उपोषणाचा व्हिडिओ आहे, कार्यक्रम होता, त्या लोकांना देखील त्या ठिकाणी बोलावून त्यामध्ये मार्ग काढण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
साहेबांनी सांगितलं प्रकरण मिटतंय.
साहेबांनी सांगितलं म्हणून आम्ही मागे घेतलेलं आहे, साहेबांच्या शब्दाला मान देऊन.
बरोबर, म्हणजे आज तुमच्या प्रकरणाला यश आलेलं आहे उपोषणाला?
हो, आले ना, साहेबांमुळे आले.
बरोबर. तुम्ही काय सांगणार आहे नेमकं आज तुमचे उपोषण या ठिकाणी सुटतंय?
हो.
कसं म्हणजे काय ठरलं होतं, कसं सुटलेलं आहे?
सर, आम्ही आम्ही उपोषणाला सोमवारपासून आज चौथा दिवस आहे.
जवळ.
चौथ्या दिवशी अखेर आपल्या जंक्शन पोलीस स्टेशनचे PSI Bunge sir यांच्या शब्दाला मान देऊन त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे की कागदपत्रे बघून तुमचं अतिक्रमण काढून देऊ आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ. ह्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही त्यांच्या सरांशी मान देऊन त्याचे काय नाव होतं तुमचं? पाटवान सर आलेले आहेत आमच्याकडे, त्यांनी ती सर आलेले आहेत, त्यांनी पाठवलेले, त्याच्या शब्दाशी मान देऊन आम्ही ही आमचं उपोषण मागे घेत आहे, कारण आम्हाला न्याय देतो हा शब्द दिलेला आहे त्यांनी. ह्या शब्दाला मान देऊन आम्ही आमचं उपोषण मागे घेत आहे.
तर हे होते उपोषण करते. खऱ्या अर्थानं गेल्या 17 तारखेपासून कडाक्याच्या थंडीमध्ये या ठिकाणी या सर्व माता माऊली आणि काही ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसलेले होते आणि आज त्यांच्या उपोषणाला खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं हे यश आलेलं आहे असंच म्हणावं लागेल. या ठिकाणी काही माई माऊली आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ. ताई, काय सांगाल, कसं मिटलेलं आहे? काय तुम्हाला शब्द काय दिला साहेबांनी?
आम्हाला साहेबांनी शब्द दिलाय की आम्ही तुम्हाला हे करू.
म्हणजे काय नेमकं मिटवून घेत असताना सांगितलं का तुम्हाला अतिक्रमण काढून देतो, तुमचं जे जागेत आहे ते बोललेत का?
हो, बोललेत की आम्हाला सगळं नीटनेटकं करून देतो म्हणले ते, त्यामुळे आम्ही इथनं उठणार आहे.
बरं, तुम्हाला कसं वाटतं, तुमच्या आंदोलनाला यश आलंय?
हो, आले की आमच्या आंदोलनाला.
आनंद वाटतोय का?
हो, आनंद वाटतोय.
ताई, तुम्ही काय सांगाल?
काय नाही, साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमची तुम्हाला काढून देतो, तुमचा तुम्हाला न्याय मिळवून देतो म्हणताना आम्ही उठतोय, आज उपोषण सोडतोय आम्ही.
तर खऱ्या अर्थानं या आंदोलनकर्त्यांना यश आलेलं आहे, परंतु हे यश येण्यासाठी काही कार्यकर्ते देखील आपल्या या सर्व पोलीस प्रशासन अधिकारी आणि कार्यकर्त्यांना मदत करण्यासाठी मध्यस्थी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. सर, आपलं नाव सांगा आणि
माझं नाव सागर बाबासाहेब गाडगे, म्हणजे बाबासाहेब प्रकाश गाडगे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष आहे मी.
आज तुम्ही मध्यस्थी करून तोडगा दिलेला आहे, तुम्हाला म्हणजे तुमच्या खरं तर प्रयत्नाला यश आलेलं आहे. काय ठरलं होतं, म्हणजे कसं ठरलंय?
काय आता न्यायिक बाजू आता चालू आहे सध्याला. आता आता ते न्यायप्रविष्ट असल्यामुळं जे आपले जे प्रभारी आहेत डुणगे साहेब आणि पाटणा साहेब, हे आता ते कागदाची आता चौकशी करून योग्य तो न्याय मिळवून द्यायच्या तयारीत आम्ही बोलणं आमचं झालेलं नाही.
तुम्ही पाठपुरावा नेहमी करणार आहात?
हो, त्यांचं काय पूर्ण मार्गी लावून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आता साहेबाबरोबर आम्ही आणि सुप्रताईच्या दरबारी आणि पवार साहेबाच्या कानावर घालून हा विषय मिटवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
म्हणजे आताही तुम्ही मध्यस्थी केलेली आहे मिटवण्यासाठी आणि यांचं प्रकरण जे पूर्णपणे यांच्या जमिनीवरचा जे काही ताबा आहे ते अतिक्रमण हटवून त्यांच्या ताब्यामध्ये देईपर्यंत तुम्ही प्रयत्न करणार आहात?
हो, देणार आहे 100%. आम्ही पवार साहेबाच्या उद्या सकाळी कानावर घालून उद्या तो जो काही शासन दरबारी निर्णय आहे तो लवकरात लवकर अंमलात आणून विषय पूर्ण करण्याचा मी आश्वासन देतो.
खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनाने मध्यस्थी केलेली आहे, परंतु तहसील कार्यालयासमोर हे उपोषण होतं. तहसीलचे कुठले अधिकारी आतापर्यंत आलेले दिसत नाहीत, काय वाटतं?
नाही नाही नाही, त्यांनी आता दखल घेतलेली नाही, कारण न्यायप्रविष्ट कार्यक्रम असल्यामुळे ते त्यात लक्ष घालू शकत नाही. ते म्हणजे जे सारा सगळे पोलीस अधिकाऱ्यांच्यावर अडून थोपलेलं आहे. आता नेतेगिरी आता कोण अजून इथपर्यंत आलेलं नाहीत आणि कोण काही आणलं अजून बोललेलं नाहीत. पण आता आम्ही सुप्रियाताईंच्या कानावर विषय घातलेला आहे. उद्या सकाळी पवार साहेबांना आम्ही सांगून न्यायप्रविष्ट जी काही कागद कमी पडणार आहे ती ह्याला न्याय मिळवून द्यायसाठी आम्ही सतर्क राहणार आहे.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे कार्यकर्ते. या आंदोलनाला खऱ्या अर्थानं यश उपलब्ध करून देण्यामध्ये या कार्यकर्त्याचा आणि पोलीस प्रशासनाचा मोलाचा वाटा ठरलेला आहे. कॅमेरामॅन संभाजी कांबळेसह मी अतुल सोनकांबळे, इंदापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.